मंत्री धनंजय मुंडे यांच्या एका महिन्यात सहा कांड समोर आले आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या प्रकरणामध्ये नाव येत आहे, तरीसुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजून सरकारने घेतलेला नाही. सरकारचे लाडके धनंजय मुंडे आहेत का, हा जनतेला प्रश्न पडतो. धनंजय मुंडे यांचं नाव थेट संतोष देशमुख हत्या प्रकरणी जोडलं जात आहे. असं असताना देखील एका मंत्र्याचा राजीनामा का घेतला जात नाही? काल सुरेश धस यांनी अजित पवार यांची भेट घेण्यास टाळलं आणि मात्र अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेताना त्यांना थोडंफारही काही वाटलं नाही का, हा जनतेला प्रश्न पडतो. एकीकडे सुरेश धस यांची भेट त्यांनी नाकारली, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या भेटीला धनंजय मुंडे गेले आणि धनंजय मुंडे यांचं कारण शासकीय कामाचं असल्याचं ते सांगतात. वारंवार धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या भेटीला का जातात हा देखील प्रश्न उपस्थित होतो. धनंजय मुंडे यांचं जर खरोखरच कुठे काही नसतं तर ते वारंवार अजित पवार यांच्या भेटीला का जातात? अजित पवारच धनंजय मुंडे यांना वाचतात असं देखील सांगितलं जात आहे. परंतु धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणारे अंजली दमानिया या त्यांच्या मागे हात धुवून लागलेला आहे, तर सुरेश धस देखील त्यांच्यावरती वारंवार टीका करत आहेत. परंतु आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा शेवटी टप्प्यात आलाय का असं दिसून येत आहे. धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या भेटीला का जातात? धनंजय मुंडे यांचे एका महिन्यात सहा घोटाळे उघड होणे म्हणजे त्यांच्या पत्नीचा त्यांच्यावरती गंभीर आरोप केले गेले, तर दुसरीकडे घोटाळ्या प्रकरणी त्यांचं नाव समोर येत आहे. जे पालकमंत्री असताना आणि कृषीमंत्री असताना त्यांनी गंभीर घोटाळे केले असे त्यांच्यावरती आरोप लागत आहेत आणि त्याचे पुरावे हे सुरेश धस अजित पवारांकडे देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु अजित पवार यांनी सुरेश धस यांची भेट टाळली आणि धनंजय मुंडे यांची भेट त्यांची रात्री झाल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार सुनील तटकरे हे भेटीमागं नेमकं कारण काय होतं? आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा खरोखर टप्प्यात आलाय का अशी देखील चर्चा होत आहे. परंतु धनंजय मुंडे यांना अजित पवार हेच वाचवत आहेत अशा चर्चा होत आहेत. वाल्मिक कराड आणि त्याचे बगल बच्चे त्यांच्यामुळे धनंजय मुंडे यांचं मान खाली गेले आहे. कैलास फड याला देखील अटक झाली आहे. कैलास फड, वाल्मिक कराड आणि त्यांचे बगल बच्चे यांच्यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद धोक्यात आल्याचं दिसून येत आहे. परळीमध्ये त्यांनी जो काय माच केला होता तो त्यांच्या अंगलट आला असं दिसून येत आहे. परंतु आता खरोखरच धनंजय मुंडे यांचा राजीनामा अंतिम टप्प्यात आलाय असं दिसून येत आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे आता खूप वेगळ्या नजरेने मंत्रिमंडळात पाहिलं जात आहे. एकीकडे सरकारची देखील आता बदनामी धनंजय मुंडे यांच्यामुळेच होत आहे. एकीकडे शिंदे गटाचे आमदार आणि शिवसेने गटात काही मंत्री हे नाराज असल्याचं दिसून येत आहे, कारण सरकारची बदनामी एका मंत्र्यामुळे होत आहे असं दिसून येत असल्याने आता शिंदे गटात काही आमदार देखील नाराज आहेत. तर आता खरोखर धनंजय मुंडे यांचा राजीनामा येणार का याचीच सर्वांना आशा लागलेली आहे. तर तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.